नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभाव अमरावती, नागपूर, अकोला, कारंजा, वाशिम या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. तुरीचा लेटेस्ट मार्केट रेट, तूर मार्केट रेट टुडे. अकोला तूर मार्केटमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 7400 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा तूर मार्केटचा लेटेस्ट दर आपण आज पाहून घेणार आहोत. सुरुवातीला आपण जर चॅनलला नवीन असाल, तूर माध्यमातून तुरीचे बाजारभाव नवीन नवीन मार्केटमधील लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलचं बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आजचा तूर मार्केट रेट आपल्याला जाणून घ्यायचा आहे. नागपूर 1180 क्विंटल, 6900 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर आहे 69 ते 73 रुपये प्रति किलो नागपूर शहरामध्ये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे अमरावती, 3693 क्विंटल आवक आलेली आहे. 6900 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये सरासरी बाजारभाव 69 ते 73 रुपये आहे. त्यानंतर दुधनी मार्केट, दुधनी तूर मार्केटमध्ये 1727 क्विंटल आवक आलेली आहे. 69 ते 72 रुपये बाजारभाव प्रति किलो आहे. 6950 ते 7250 प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी तूर मार्केटमध्ये आजचा लेटेस्ट मार्केट रेट आहे. त्यानंतर अकोला मार्केट रेट, अकोला 1300 क्विंटल आवक आलेली आहे. 6900 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला तूर बाजारभाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर कारंजा तूर मार्केट 1475 क्विंटल आवक आलेली आहे. 6800 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा तूर मार्केटमध्ये सरासरी दर 68 ते 72 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट हिंगणघाट तूर मार्केट 2834 क्विंटल आवक आले, 6800 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव अकोला या ठिकाणी 7400 रुपये आहेत. किल्ले थारूर 6500, छत्रपती संभाजीनगर 6800, जालना 7111, दर्यापूर 7000, बीड 6400, शेवगाव 6800, देऊळगाव राजा 6600, औरत शहाजानी 700, तसेच सिंधी 6800, सिंधुदनी 7200, दर्यापूर 700 अशा पद्धतीने महाराष्ट्रातील आजच्या माजलगाव 6818 रुपये महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे तूर मार्केट रेट आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे ते आहे बघा जामखेड 6000, गंगाखेड 700, औरत शहाजानी 6950, भंडारा 7000, राळेगाव 6950 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, कारंजा 700, अकोला 7400, अमरावती 7150, यवतमाळ 700, नागपूर 7250, हिंगणघाट 7200. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे तूर मार्केट रेट, तूर बाजारभाव. लेटेस्ट माहिती जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ जर आवडले असल्यास व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. लेटेस्ट तूर मार्केट रेट, सोयाबीन मार्केट रेट, हरभरा मार्केट रेट, कापूस मार्केट रेट जाणून घेण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.